कडाव गावचा घरचा साथ पळाला. गेल्या वर्षी पण ही गाडी आमची पळाली होती सर्जाची आणि गुंड्याची. बरेच दिवस झालं होतं चाललं पळवायचं, आज पळू उद्या पळू, आणि शेवटीला आज अचानक योगायोग आला आणि आज गुंडा आणि सर्जा एकत्र पळाला. गुंड्या
पण पण जो जल्लोष झाला ना गाडीला, एखाद्या बिंजोरच्या मोठ्या लढतीला जल्लोष होतो प्रेक्षकांचा तसा, त्याविषयी सांगा ना काय.
कसं आहे माहिती आहे का, अं, गावातल्या खूप अं, मुलांचं आमच्यावर प्रेम आहे, गुंडावरती पण आणि राजावरती पण प्रेम आहे, त्याच्यावर सर्जावरती प्रेम झालेलं आहे. त्यामुळं गावातली असल्यामुळे आनंद जरा जास्ती झाला. मी बऱ्याच जणांना दाबाचा प्रयत्न केला, कारण कसं एवढा पण जल्लोष केला नाही तेवढा जेव्हा आम्ही दोन हजार चोवीसमध्ये केला होता तेवढाही जल्लोष केलेला नाही आहे. दाबाचा प्रयत्न केला मी, कारण की मी ब तुम्ही बघतच होते का मी किती दाबाचा प्रयत्न केला. कारण कसं आहे, आमच्या तालुक्यातच गाडी होती, तालुक्यातलाच बैल होता आमच्या त्याच्या माझ्या विरोधात. तर थोडं मी सांगत होतो ना कॅन्सल करा, पण त्यांनी नाही केलं. पण ठीक आहे, चला चालू द्या, काय हरकत नाही. नाही केलं तर आज आपल्याला गुलाल झाला.
पण जी मंडळी मला वाटतं जी राजाच्या अवतीभोवती जमताना गाडी झाल्यानंतर तीच मंडळी आज पुन्हा एकदा तुमच्या गाडीजवळ जमली.
हो नक्की, ती मंडळी होती, त्यांनी थोडासा जल्लोष केला, पण एवढा जल्लोष नाही केला, कारण की जो जल्लोष आता नियम आहेत, पण ते पण आपल्याला कसं आहे जल्लोष मुलं करून जातात, पण एक गाडा मालकावरती शेवटीला काहीतरी नियम अटी असतात, तर त्या गोष्टीचा परत हे लागू शकतो. त्यामुळे मी प्रत्येकाला दाबाचा प्रयत्न केला, थोडाफार त्यांनी गावात असल्यामुळे थोडंफार त्यांनी केलं त्यांच्या पद्धतीने.
आणि जो राजावर प्रेम आहे तोच प्रेम आता सर्जावर सुद्धा लोकांचा होत आहे. तर राजा कसा आहे आता तो सांगा पहिले आम्हाला.
राजा बरा झालाय. राजाला आपण आता दोन फेरे पण टाकलेले आहेत. राजाला अकरा महिने झाला, ऑपरेशन झालं होतं पायाचं राजाचं. आता राजा बहुतेक नव्वद टक्के बरा झालेला आहे, दहा टक्के राहिला आहे. पळवाचा नव्हताच त्याला, पण डॉक्टरनी सांगितलं का त्याला व्यायाम चालू कर, त्याच्यामुळे तो सवय लागली. त्याला अकरा महिने त्याचा पाय बांधून ठेवला होता, त्यामुळे ती बैलाला एक सवय लागलेली आहे, आदत लागते तशी आदत लागली त्या त्याची त्या त्या ह्याची पायाला त्याची. त्यामुळे आता व्यायाम चालू केल्यानंतर डॉक्टर बोलले, म्हणून त्याला मी दोन फेरे काढले. पण डॉक्टरांचा परत सल्ला आला का नको आता जरा थांब जरा, आपण अजून हे करू आणि नंतर परत एक पंधरा दिवसानंतर आपण चालू करू. म्हणून आता राजा व्यवस्थित आहे, खातो पितो आता बघू लवकर लवकरच एंडिंगला त्यांनी थोडंफार आपल्याला एक एक दोन दोन चार शर्ती काढून दिल्या, परत एक धमाका करू, बघू नवीन काहीतरी धमाका होईल परत एकदा.
अं, कुठेतरी सर्जामध्ये राजाचे गुण अं, आलेत का?
शंभर टक्के गुण आहेत, पण थोडा अजून ते गुण म्हणजे तेवढा गुण आहेत, पण तेवढा अजून स्पीड नाही त्याला सर्जाला. राजा राजा होता.
राजाची एक म्हणजे इतिहास रचून गेलाय राजा आणि आता पण आहे तो.
शंभर टक्के
आणि याच्या पुढे पण तुम्ही आता सांगितलं मैदानामध्ये जेव्हा पण उतरले एक धमाका नक्की हो.
एक धमाका होणार अजून, एक शंभर एक धमाका हा शंभर टक्के होणार.
अं, कुठेतरी जो प्रेम भेटतो ना प्रेक्षकांचा, त्याविषयी काय बोलाल?
प्रेम हे खूप जणांचं आहे, प्रेमही आहे आणि विरोधी आहे. विरोध हा असतोच, कुठल्या गोष्टीला विरोध हा नसतो असं नाही, प्रेमी आहे आणि विरोधी आहे,
कारण दोन्ही साईड पाहिजेत आपल्या आयुष्यामध्ये.
दोन्ही साईड पाहिजेत आपल्याला, प्रेमी आहे आणि विरोधी आहे.
अं, आ- आज या भव्य दिव्य मैदानाचं आयोजन केलं आपले आयोजक सुदाम शेठ पवाली, त्यांच्याविषयी काय बोलाल?
त्यामुळं ते आपल्या गावातले आहेत, त्यांनी खूप छान गेल्या वर्षी पण नियोजन केलं होतं आणि यावर्षी पण त्यांनी खूप नियोजन आयोजन चांगलं केलेलं आहे.
तर गुंडाविषयी काय बोलाल?
गुंडाविषयी काय तुम्हाला, गुंडा तुम्हाला माहितीच आहे. गुंडाविषयी तुम्हाला म्हणजे बोलू तितकंच कमी आहे. त्याच्यात बकासूरचा अवतार उतारायला चाललेला आहे. बघूया, प्रयत्न आहे त्याला. चांगले चांगले पैरे करायचे बी चाललेले आहे, पैरे चालले. याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. आता विश्वदा बोर्डे यांनी घातलं, स्वतः मालक रुपेश पवाळी, माझंही त्याच्यावरती लक्ष आहे.
एखादा गावठी बैल जर आपला चर्चेत येतो ना, कुठेतरी एक अ, आपल्या शेतकऱ्याच्या साठी एक अभिमानाची गोष्ट होते, काय बोलाल?
त्यांच्या तसं मानायला गेलो तो रु- गुंडाचा मालक आहे रुपेश पवाळी. अं, माझ्याबरोबर सगळ्या स्टार्टिंगला शर्ती करणारा म्हणजे माझा जोडीदार म्हणलं तर रुपेश पवाळी, एक गडीदादा उघड, निलेश सांगले, इम्रान नार्लेकर, वैभवदादा पवार, किरण पवाळी हे आमचा ग्रुप होता. तेही आमच्या ग्रुपच्या बरोबर असतात आणि हा आमचा ग्रुप होता. त्याच्यामध्ये एक रुपेश पवाळी होता आणि प्रमोद काका पवाळी हे आमचा ग्रुप होता. आम्ही पनवेल पनवेल म्हणा, खिडकाळी म्हणा, टेम्पोत बसून जायचो. त्या टायमाला मी लहान होतो, त्यांनी मला शिकवलं. मी बैल घ्यायचो, त्यांच्या त्यांचे बैल असायचे, माझे बैल असायचे. एकत्र आम्ही शर्ती खूप केलेले आहेत. माझं नाव उंचावरती नेलेलं आहे, ते या लोकांनी उंचावर खूप नेलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता नवीन पिढी आलेली आहे, ती पण आता खूप साथ करते मला. आता संदेश असेल, अक्षय असेल, आकाश असेल, राजेश असेल, गुड्डू असेल, आयुष असेल, प्रथम असेल, करण वगैरे बरेच आहेत, साहिल आहे, बरेच बरेच जणांचे नाव कोणाचं राहिलं असेल नाव याच्यामध्ये. आता नाव कोणाचं जेवढं घेता येत नाही, परत राहतं नाव त्याच्यामध्ये. परत मग एखाद्याला वाईट वाटतं का बाबा आम्ही एवढं करतो आणि मग त्या गोष्टीला.
अ, कुठेतरी आपण एक गाडा मालक असताना ना आपली एक जबाबदारी असते. आपण काय प्रेरणा देतो समोरच्याला की आपल्याकडे लोक आकर्षित होऊन त्या आपल्या गा आपल्यासारखं बनायला बघतात, काय बोलाल?
मी या मुलांना तेच सांगत आलेलो आहे, हे आता यूट्यूब झालं, हे इन्स्टा झालं, ह्याच्यावर तुम्ही टाकत जाऊ नका जास्ती. मी किती बोलत असतो, ऑनलाईन येतात, येतात येतात, मी बडबड करत असतो. त्याच्यामुळे काय होतं, कोणतरी काहीतरी कमेंट करतं, मग आपलं कमेंट करतोय, भांडणाला पाया होतं या गोष्टीला. मी खूप जणांना सांगतो, आमची आयुष्य आहे आमचा, काय नाही काय सारखा टाकत कर नाही की काय नाही काय टाकतच असतात, म्हणजे काय नाही काय टाकत चालू असतं. मी त्यांना चिक भरपूर टाइम बोललो का या अशा गोष्टी करत जाऊ नका, याच्याने भांडणं होतात. आणि त्याच्यामध्ये काय ते मोबाईल हा व्हॉट्सअप वगैरे एवढं घाण झालेलं नाही, याच्यामध्ये भांडणाचा पहिला शर्ती बंद व्हायला हेच कारण पहिले घडणार आहे.
अ, आता मगाशी मी बघितलं समालोचक काही नाव घेतला, सुट्टी मेकर असो किंवा यांना ड्रायव्हर असो, सातशे सत्याहत्तर रुपये काय म्हणजे असं?
माझ्या गाडीचा नंबर सातशे सत्याहत्तर आहे आणि मोबाईल नंबर पण सातशे सत्तर. माझे सर्व गाड्यांचा नंबर आमचा सातशे सत्याहत्तर आहे. त्यामुळं नंबर लकी नंबर झालेला आहे आणि राजा ट्रिपल सेवन, राजा सातशे सत्याहत्तर नावाने फेमस झालेला आहे. त्याच्यामुळं बक्षीस आता सातशे सत्याहत्तर चालू करू असं मानताला बोलू. चला पुढं.
अ, मागे एक बार्डीच्या मैदानामध्ये आपल्या राजाचा फेरा पण काढला होता, काय सांगाल?
खूप चांगला पळाला होता, थोडा पुढं कमी येतोय जरा दुखायला लागल्यामुळं. मग डॉक्टरांचं परत त्याच्यानंतर आम्ही कळंबला एक फेरा काढला. डॉक्टरांनी सांगितलं सध्या एक महिना आपण गॅप देऊ, एक महिन्याच्या नंतर जरा व्यायाम चालू कर, जरा त्याला चालवणं वगैरे चालू केले. नंतर बघू एक महिन्याच्या नंतर एक धमाका करायचा, मोठा धमाका करायचा. आता गेल्या वर्षी धमाका करताना तसं एक एक धमाका करणार, परत बंद करणार. बरेच जण बोलतात का बैल बाद झाला, बैल बाद न झाला, एकदा तरी बैल काढणार, एकदा तरी बैल काढणार, एकदा धमाका करणार परत एकदा.
नक्कीच ना, कारण मागची जी एक दोन हजार चोवीस सीझन गेली ना, कुठेतरी राजाच्या नावावर राहिली ती सीझन.
शंभर टक्के दोन हजार पंचवीस पण राजा राजाच्या नावावर राहणार, एवढे शब्द तुम्हाला मी.
चालेल, धन्यवाद. एक चांगला गुलाल घेतला आणि सर्जाला पण राजाच्या पावलं पावली तुम्ही आता घडवत राहा, कारण कुठेतरी तुमचं नाव पण असं नेहमी या बिंदूर क्षेत्रामध्ये दिसला पाहिजे.
ठीक आहे, धन्यवाद.